नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. आज आपण चिंचगुळाची आमटी बनवणार आहोत. तुम्ही याला चिंचगुळाचं वरण पण म्हणू शकता. खूपच चविष्ट लागते, आंबट गोड तिखट अशी याची चव असते आणि खूपच टेस्टी असते, झटपटही बनते. तुम्ही ही भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत कशासोबतही खाऊ शकता. तर त्यासाठी इथे मी घेतलेली आहे एक कप तुरीची डाळ आहे. तिला कुकरला मी चार ते पाच शिट्ट्या करून घेतल्यात आणि एकदम गाळ शिजवून घेतलेली आहे. आणि डाळ शिजवते वेळेस मी यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या टाकल्या होत्या. लसणाच्या पाकळ्या टाकल्यामुळे पित्ताचा त्रास कमी होतो, ही टीप मी तुम्हाला पहिलीही सांगितलेली आहे. तर त्याचसोबत मी इथे घेतलेलं आहे चिंच आहे, ती काही पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे मी, हे बघा. नंतर आपण त्याचं कोळ काढून घेणार आहोत. त्यासोबत एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे. कांदा ऑप्शनल आहे, बरेच जण कांदा घालत नाहीत. जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण नाही आवडत असेल तर त्याला स्किप पण करू शकता. पण कांदा घालून एक वेळेस नक्की करून बघा, खूप चविष्ट लागते. त्याचसोबत एक चमचा आलं लसूणची पेस्ट घेतली आणि दोन चमचे गूळ घेतलेला आहे मी. तर सगळ्यात पहिले गॅसवर एक कढाई ठेवूया आणि त्या कढाईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे आणि तेलाला छान गरम करून घ्यायचं आहे. तर तेलाला छान गरम करून घेऊया. तर तेल गरम झालेलं आहे, आपण त्यामध्ये आता जिरे ॲड करूया. त्याचसोबत मोहरी घालते मी आणि जिरे मोहरीला छान तडतडू द्यायचं आहे, नाहीतर ती कच्ची राहतात आणि दाताखाली आली की ती कडवट लागतात. त्याचसोबत मी इथे घातलेलं आहे आलं लसूणची पेस्ट आणि तिला पण छान फ्राय करून घेते. त्याचसोबत कांदा घालते आणि कांदा पण आपण छान तळून घेणार आहोत. चिंचगुळाच्या आमटीमध्ये बरेच जण कांदा घालत नाहीत, पण एक वेळेस कांदा घालून बघा, खूपच चविष्ट लागते. आणि आमच्या घरी तर कांदा घातलेली चिंचगुळाची आमटी खूपच आवडते. तर आता यामध्ये आपण घालणार आहोत तीन सुक्या लाल मिरच्या आणि त्यालाही छान परतून घेऊया एक ते दोन मिनिटासाठी. तर एक दोन मिनिटं झालेली आहेत, आपला कांदा लसूण मिरच्या छान परतलेल्या आहेत. आता यामध्ये मी एक चमचा लाल तिखट ॲड केलं आहे आणि त्याचसोबत गूळ घालणार आहे. कधीही आमटी किंवा कोणतीही रस्साभाजी जेव्हा करता तुम्ही त्यामध्ये थोडीशी फोडणीमध्ये साखर किंवा गूळ घालावा, त्यामुळे जी रस्साभाजी असते त्याला तर्री म्हणजे जे वरी तवंग येतो तेलाचा तो खूप छान येतो आणि मस्त दिसते, कलरही छान दिसतो. तर आता यामध्ये मी कोथिंबीर घातली आहे बारीक कट केलेली आणि तिला पण छान परतून घेणार आहे. आता आपण जी चिंच घेतली होती तिला हाताने थोडंसं मॅश करून त्याचा जो कोळ आहे तो आपण यामध्ये ॲड करणार आहोत.
आंबट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यासोबत आता मी यामध्ये शिजवलेली तुरीची डाळ घालतेय. डाळ शिजवते वेळेस मी हळद घातलेली आहे, त्यामुळे मी इथं हळदीचा वापर करणार नाहीये. आणि आता हे मिक्स केल्यानंतर आपण थोडंसं पाणी ॲड करूया, कारण हे भरपूर घट्ट आहे आणि चिंचगुळाची आमटी जी असते ती थोडीशी पातळ असते. तर आपण यामध्ये पाणी ॲड करूया. तर त्याच कुकरमध्ये मी थोडंसं पाणी टाकून ते पाणी मी यामध्ये ॲड करणार आहे. हे बघा, जवळजवळ अर्धा कप पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पाणी करू शकता. हे बघा, याची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही. कलर पहा सुंदर आलेला आहे आणि चवही तितकीच अप्रतिम लागते. तर ते यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते. डाळ शिजवते वेळेस आपण मीठ घातलेलं नाहीये. आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालते आणि परत याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि आपल्याला या आमटीला छान उकळवून घ्यायचं आहे एक पाच ते सात मिनिटासाठी. तर कमी गॅसवर आपण याला उकळायला ठेवूया. गॅसची फ्लेम कमी ठेवायची. आणि हे बघा, आपल्या आमटीला आता थोडी थोडी उकळी यायला सुरू झालेली आहे. तर परत एकदा याला मिक्स करते मी आणि एक पाच ते सात मिनिटं आपण याला छान उकळू देऊया. एक पाच ते सात मिनिटांनंतर आपली छान आमटी उकळलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता किती मस्त झालेली आहे. कलरही छान आहे आणि तितकीच टेस्टीही लागते. तुम्ही ही गरम गरम भातासोबत किंवा भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकता. खूपच चविष्ट लागते. तर नक्की करून बघा ही चिंचगुळाची आमटी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावरही क्लिक करा, म्हणजे जवी जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि असाच माझ्या चॅनेलला सपोर्ट करत राहा. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.